आंदोलन सुरू आहे, अन्य आंदोलनही आझाद मैदानात सुरू आहे. सरकारच्या दरबारामध्ये या मागण्या जाऊन मान्य करण्यासाठी नेमका आपल्याकडून राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून काय?
मोठ्या प्रमाणात समाजाचे एकसंघ होऊन लोक महाराष्ट्रात इथं आलेले आहेत. त्यांचा सरकारच्या बरोबर बैठक लावू अशी सत्तारूढ पक्षाच्या अध्यक्षांनी देखील आता भूमिका मांडलेली आहे.
समाजाचं एक बंधन न ठेवता हा माझा एक सामाजिक बांधिलकी म्हणून पूर्ण समाजाचा एक त्यांचा व्यक्ती उभे राहतात आणि समाजाची बाबतीत आता त्याच्यानंतर जे काम होते
त्यांची बैठक झाली तर प्रश्न सुटले तर आनंदच आहे, नाहीतर त्यांच्या या प्रश्नाच्या विषयी बरेच प्रश्न आहेत त्यांचे, त्यातल्या काही प्रश्नांच्या विषयी त्यांना मदत करण्याची भूमिका महाराष्ट्रात आम्ही सगळेजण घेऊ.
पुण्यामध्ये समाज निवडणूक करून कुठल्याही पक्षाच्या मागणीतून सर्व पक्षीय संबंध समाजासाठी उपयुक्त आहे. त्यामध्ये आपल्या समाजाच्या उपयुक्त जे निर्णय होते त्याला आपल्याला स्वतः समाजाचा फायदा होतो.
पण हे करत असताना या सरकारने मोर्चाने आलेल्या एवढ्या लोकांना येऊन भेटलं पाहिजे, त्यांची गाऱ्हाणं ऐकलं पाहिजे.
म्हणून लोकांनी हा संबंधित घ्या, तुम्हाला जास्त परवडणार नाही किंवा माझ्या घरचा प्रॉब्लेम आहे, या गोष्टी जर ध्यानात आणून तो जर वेळ दिला नाही तर पुढील जो समाजामध्ये जो
त्यांना आश्वासन दिलेलं होतं पूर्वी, ते अजून त्यांचं पूर्ण झालेलं नाही, त्या बाबतीत खुलासा केला पाहिजे. अपेक्षा आहे की सरकार त्यावर पावलं टाकेल.
सर, प्रत्येक नेत्याच्या पाटलांचं नाव आहे, मग तुमच्याकडे एवढ्या आशा अपेक्षा असताना या मागण्या आजवर मान्य होण्यास विलंब का होतो?
वाटत असतो तो चिरस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या हक्काने जे बॅरिकेड पडल्यासाठी जे बाबासाहेब डॉक्टरांनी घटना आपल्यासाठी उभं करून दिलेलं आहे, त्याचा पुरेपूर फायदा करून घेण्यासाठी जो आपल्या हक्काचा आपण मिळवणारच आहे.
विलंब होतोय कारण या मागण्यांचा पाठपुरावा पहिल्यांदाच असं दिसतंय.
हा पुण्याचा बाबासाहेब आपला हक्काचा विषय आहे, त्यासाठी सर्व समाजाने मिळून आहे ना फायद्याला कामा लावून चला, फायद्याचा वाटा उचला.
अनेक वर्ष समाजाने केलेला जरी असला तरी त्या मागण्यांच्या तपशिलात जाऊन ते सोडवण्याचं काम झालेलं नाही.
कोणी सोबत आहे, सर्वजण सोबत या.
आज सगळा समाज त्यामुळेच एकत्रित झालाय.
घरचा विषय आहे, कुठल्याही प्रकारच्या राजकीय सामाजिक या वैयक्तिक विषय याच्यामध्ये घुसू नका.
अपेक्षा आहे की आता तरी त्यांचे काही प्रश्न त्यातले सुटतील.